पांढरा आणि इकडे तांबडा परत आणि रस्सा मारला. या जवळपास 25 ते 30 लोकांच्यासाठी आहे. याचा एक फोन आला होता, त्यांची ऑर्डर होती, पार्सल पाहिजे. ते आता किटली वगैरे त्यांचं ते घेऊन येणार आहेत, पार्सल घेऊन जातील. चिकन फ्राय 2. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज 1 जानेवारी 2024. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी आहे हॉटेलमध्ये, आपलं रेग्युलर जे आहे जेवणाला सुरुवात करतो आहे. चिकन मागवलं, चिकन येईल थोड्या वेळात. बाकी शाकाहारी जेवण वगैरे करणार आणि चिकन आल्यानंतर मग आपण नॉनव्हेजचं जेवण सुरू करणार. तोपर्यंत मसाला वगैरे करून घेऊयात. आणखीन दिवसाला म्हणजे आजच्या बिझनेसला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आलो होतो मोटर बंद करण्यासाठी. आपले पाणी चालू होतं. इथले ऊस गेल्यामुळे आपल्याला मधनं जायला वाट झाली. ते समोर दिसतंय ते आपलं हॉटेल Dhaba. हा शॉर्टकट आहे, तिकडून ओढ्याकडून यायची गरज नाही जोपर्यंत तिथं म्हणजे पीक घेत नाहीत तोपर्यंत. चिकन आलेलं आहे, आता हे शिजवत घालतो, स्टॉक काढायचा, आणखीन मग रस्सा मारायला सुरुवात करायची. हा आपला नॉनव्हेजचा मसाला तयार झाला आहे. आलं लसूण पेस्ट पण करायचे आहे. भिजत ठेवले आलं आणि लसूण मिक्सरला लावायचे. तंदूर एक थोड्या वेळात येईल, एक अर्धा तास लागेल अजून. मित्रांनो, 7:45 वाजलेले आहेत. आता जेवण वगैरे झालं आहे आपलं. बाकी तंदूर वगैरे आटा वगैरे सगळं डन झालं आहे. ग्राहक आल्यानंतर आपण सर्व्हिस करायला रेडी आहोत. बाकी आता लाईट्स वगैरे ऑन आहेत बाहेर. आज 1 जानेवारी, शक्यतो ग्राहक थोडेसे कमी होतील, पण बघू नक्की थोडेफार तरी होणारच. इन्क्वायरी अशी एक पण नाही अजूनपर्यंत. काल 31 डिसेंबर बऱ्याच लोकांनी पार्टी केलेली, घरी नॉनव्हेजचं जेवण असल्याकारणानं आज शक्यतो हॉटेलला येणं टाळणार आहेत. पण जे काल चुकलेत पार्टी वगैरे करणं किंवा नॉनव्हेज वगैरे खाणं, हॉटेलवरती जाणं, बाहेर जाणं, ती लोकं तर 100% येणार. बाकी बघू काय किती ग्राहक होतं ते. बाकी इन्क्वायरी अशी एक फोन वगैरे असं काहीच नाही आत्तापर्यंत. हॉटेल चालू आहे किंवा नाही आहे किंवा अजून काही. तर जसं ग्राहक होतील तसं तुम्हाला ते अपडेट मिळतीलच. बाकी बघू कसं होतं ते. मित्रांनो, पहिली आपली ऑर्डर पार्सलची गेलेली आहे आणि त्याच्यानंतर आपली परत एक पार्सलची ऑर्डर आली आहे. ही रस्सा आहे पांढरा आणि इकडे तांबडा. परत आणि रस्सा मारला. या जवळपास 25 ते 30 लोकांच्यासाठी आहे. याचा एक फोन आला होता, त्यांची ऑर्डर होती, पार्सल पाहिजे. ते आता किटली वगैरे त्यांचं ते घेऊन येणार आहेत, पार्सल घेऊन जातील.
मित्रांनो, ही पनीर भुर्जी आहे. बऱ्याच दिवसानंतर पनीर भुर्जीची ऑर्डर आली होती. शाकाहारी लोक जे आहेत, त्या विशेष म्हणजे माळकरी लोक, त्यांची आवडती भाजी. डिश सिस्टममध्ये घेतली आहे त्यांनी. बऱ्याच हॉटेलला थाळीमध्ये पण देतात. ही आपली गावाकडच्या थाळीची ऑर्डर आली आहे. 2 गावाकडच्या थाळी आणि एक शाकाहारी आहे. मित्रांनो, आपण भाकरी करतोय. 2 चिकन फ्रायची ऑर्डर आली, त्यांना भाकरीच पाहिजे. ठीक आहे, चिकन फ्राय 2 आणि एमटी ताट एक. अमोल, एमटी ताट एक. मित्रांनो, रात्री 10:30 वाजलेत. हॉटेल आता रिकामं आहे. ग्राहक झाले थोडेफार. आज 1 जानेवारी, काल बऱ्याच लोकांनी पार्टी केली, त्या कारणानं शक्यतो आज ग्राहक एवढे झाले नाही जेवढे पाहिजे. अंदाज होता, त्यामुळे जेवण पण कमी ठेवलं होतं. बाकी झाले नाही तसं नाही, बरेचसे झाले ग्राहक. आता एक अर्धा तास आहे फक्त, त्याच्यानंतर लाईट्स ऑफ करणार. तोपर्यंत एखादं ग्राहक लागलं तर लागलं, ठीक आहे, नाहीतर क्लोजिंग पण स्टार्ट केलं आहे, करायला चालू केलं आहे. बाहेरचं सेक्शन बंद केलं आहे, फॅमिली आणि साईडचं सेक्शन फक्त ऑन आहे. एखादं ग्राहक आलं तर तिथे बसवायचं, नाहीतर मग राहिलेलं ते क्लोजिंग करून घरी निघायचं. मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. क्लोजिंग वगैरे झाले, दरवाजा बंद केला आहे कारण थंडीचं प्रमाण भरपूर झालं आहे आणि बाकी जे स्टाफ आतमध्ये काम करतो आहे त्यांना थंड वाजते म्हणून दरवाजा आता बंद केला आहे. बाहेरचे लाईट्स वगैरे ऑफ आल्यात, बोर्ड पण आता लिहिला आहे. बाहेरचं क्लोजिंग झालं आहे, किचनचं क्लोजिंग चालू आहे, थोडंफार राहिलं आहे, बाकी सर्व झालेलं आहे. इकडे फॅमिली पण बंद केलं आहे. इकडचं ग्लास वगैरे गेळं, पाण्याचं जग ते सगळं क्लोज झालेलं आहेत, म्हणजे झाकून ठेवलं आहे काय धूळ वगैरे पडू नये म्हणून. बाकी आता किचनची क्लोजिंग करूया आणखीन मग. मित्रांनो, किचन क्लोजिंग झालेलं आहे, भांडी वगैरे सगळी झाकून ठेवलं, तर हॉटकेस वगैरे क्लीन झालेला आहे. ही भट्टी आपली सगळं क्लीन झालेलं आहे. हे तंदूर भट्टी ही पण क्लीन झाले. तो तिकडे डाग दिसतोय तुम्हाला, ते आमच्या एका लेडीज कामाला आहेत, त्यांनी स्वेटर ठेवलं होतं, थंड झालं होतं म्हणून ते गरम करण्यासाठी ते कटलं. तर मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झालेले आहे सगळे. आता आम्ही चाललो आहे घरी. हाच बिझनेस झाला बऱ्यापैकी, हा जसा पाहिजे तसा नाही. 1 जानेवारी आहे, एक्सपेक्टेशन नव्हतं एवढं, तरीसुद्धा झाला.
बाकी आता मार्केट वगैरे उद्याचं पण काढलं आहे. आणखीन आम्ही चाललो आहे आता घरी. मित्रांनो, हे आमचं मार्केट उद्याचं. हे रोज संध्याकाळी क्लोजिंगच्या वेळेला काय किती कमी आहे किंवा काय आणावं लागते सगळं लिस्ट काढली जाते. मग उद्या सकाळी मार्केटला जाऊन बाजार प्रत्येक जागी ते आणावं लागतं. त्याच्यामुळे सकाळी हॉटेल आम्हाला चालू करणं पॉसिबल होत नाही, कारण मार्केट आणता आणता 1-2 कधी कधी वाजतो. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजून एक गोष्ट, आपल्या चॅनलवरती बरेचसे कमेंट येत आहेत तुमचे की पूर्ण रेसिपी दाखवा आपल्या पदार्थांची वगैरे, जे रस्से वगैरे असतील किंवा अजून काही असतील. तर या व्लॉगवरती पूर्ण रेसिपी दाखवणं इतकं पॉसिबल होत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यामुळे आता आपण शक्यतो उद्यापासून एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करतो, ज्याची होस्ट माझी वाईफ असणार आहे. ती पूर्ण रेसिपीज शेअर करेल तुमच्याबरोबर. तर त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. नक्की त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि फॉलो करा, कारण त्याच्यावरती हॉटेलमधले किंवा अजून Kolhapur मधल्या इतर पण बऱ्याचशा खेडेगावातल्या म्हणा बऱ्याचशा रेसिपीज अशा येणार आहेत त्या चॅनलवरती. त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका त्या चॅनलला. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. चला तर मग भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.